नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत इडली, पण डाळ तांदळाची इडली नाही, तर आज आपण करणार आहोत ज्वारीची इडली. नेहमी आपण डाळ तांदळाची तरी खातोच हो, पण जरा वेगळी, पचायला हलकी. त्याचबरोबर जर तुम्ही डाईटवर असाल, जर इडली खात नसाल तर तुम्ही मग ही ज्वारीची इडली करून खाऊ शकता. तुमच्या हेल्थसाठी सुद्धा चांगली आहे, पौष्टिकसुद्धा आहे, करायला सोपी आहे, पचायला हलकी आहे. चला मग ही इडली कशी बनवायची ते पाहूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण करणार आहोत ज्वारीची इडली. त्यासाठी आपल्याला हवी ज्वारी. तर ज्वारी इथे 2 वाटी इतकी घेतलेली आहे. तर ज्वारी खराब होऊ नये म्हणून ह्याच्यामध्ये कडीलिंबाचा पाला टाकलेला आहे. तर आपल्याला ही ज्वारी आहे स्वच्छ 2 ते 3 पाण्यातनं धुवायची आहे. पण ज्वारी खराब होऊ नये म्हणून विकतची जर तुम्ही ज्वारी आणला तर त्याच्यातनं पांढरं पांढरं पाणी येईल, त्याला पावडर लावलेली असते. तर इथं बघा ज्वारी मी स्वच्छ हाताने धुतली तरीसुद्धा पाणी खराब आलेलं नाही, कारण ह्याच्यामध्ये मी पावडर वापरलेली नाही आहे म्हणून. तर आपल्याला ज्वारी 2 पाण्यातनं स्वच्छ अशी धुवायची आहे. जर तुमचं जास्त खराब पाणी निघत असेल तर 3 पाण्यातनं धुतला तरीसुद्धा चालेल. नंतर आपल्याला ज्वारी भिजली इतकं 1-1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून आपण ठेवून देणार आहोत. आता ज्वारीची इडली करण्यासाठी आपल्याला हवी ती म्हणजे उडदाची डाळ. तर 2 वाटी ज्वारी घेतली होती, त्याच्यासाठी 1 वाटी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. आता भरपूर असं पाणी घालून ही उडदाची डाळसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवायची आहे. तर बघू शकता उडदाची डाळ धुताना किती पांढरं खराब पाणी असं निघत आहे. तर हे 2 ते 3 पाणी बदलून आपल्याला स्वच्छ पाणी येऊसपर्यंत डाळ धुवून घ्यायची आहे. आता डाळ धुवून झालेली आहे. डाळ भिजण्या इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे, साधारण 1-1.5 ग्लास इतकं. आता दोन्हीवरती झाकण ठेवून आपण हे चांगलं 8 तासासाठी असंच ठेवणार आहोत. तर हे भिजत घातलं होतं मी सकाळी जवळजवळ एक 10 वाजता आणि नंतर आता संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर हे मिक्सरला लावून ठेवत आहे. तर बघा डाळ छान अशी भिजलेली आहे. त्याचबरोबर आपली ज्वारी बघा, ज्वारी कितीही वेळ तुम्ही भिजत घातला तर ती कडकच राहणार आहे. पण जेव्हा तुम्ही 8 तासानंतर मिक्सरला लावायला घ्याल तेव्हा ती मिक्सरला छान अशी बारीक वाटली जाते. आता सुरुवातीला आपण उडदाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. उडदाची डाळ आपल्याला सुरुवातीला वाटायची आहे कारण ती चिवट असते म्हणून. तर आता इथं मी घालत आहे मेथी. तर भिजवलेली मेथी माझ्याकडे ऑलरेडी होती, तर इथं मी भिजवलेली मेथी 1 चमच इतकी वापरत आहे. जर तुमच्याकडे भिजवलेली मेथी नसेल, जेव्हा तुम्ही ज्वारी भिजत घालता तेव्हा ज्वारीमध्येच तुम्हाला 1 चमच मेथी घालायची आहे. नंतर बघा छान असं मिक्सरला आपली डाळ इथं वाटून झालेली आहे. वाटत असताना थोडंसंच पाणी घालायचं आहे जर ही डाळ वाटना तर. आता आपली उडदाची डाळ तरी वाटून झाली. आता आपण जी ज्वारी भिजत घातली होती ती सुद्धा मिक्सरला लावून घेणार आहोत. मिक्सरला ज्वारी घालत असताना थोडंसं पाणी घालायचं म्हणजे छान अशी वाटली जाते. छान म्हणजे असं काही बारीक होणार नाही, पण रवाळ मस्त अशी आपली ज्वारी वाटली जाते. तर एकूण सगळी इथं ज्वारी मिक्सरला लावून झालेली आहे.
तर आता आपल्याला ही छान अशी फेटून घ्यायची. तुम्ही हाताने फेटून घेतलात तर जरा बरंच होईल, कारण हाताने छान असं फेटलं जातं. पण इथं भरपूर आहे माझं पीठ, म्हणून मग मी ना अशा प्रकारे चमच्यानेच फेटून घेत आहे. असं फेटून घेतल्यानंतर आपलं पीठ छान हलकं होतं आणि छान असं फुललं जातं. तर एक 2 ते 3 मिनटं छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. बघा मस्त असं होसपर्यंत फेटायचं आहे. आता झाकण ठेवूया आणि आपण रात्रभर असंच ठेवणार आहोत. गरमीचे दिवस असले की हे पीठ लगेच भिजलं जातं, पण आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर थंडावा आहे, गरमी कमी आहे, त्याच्यामुळे आपल्याला पीठ बघा कसं भिजत ठेवायचं आहे. ह्याच्यावरती छान असं 2 पदरी करून आपल्याला टॉवेल टाकायचं आहे, म्हणजे आपलं पीठ छान असं फुलेल. किंवा गॅसच्या बाजूला बघा जागा गरम असते तिथं हा टोप तुम्ही ठेवू शकता, किंवा खाली एखादा तवा गरम करायचा त्याच्यावरती सुद्धा हा तुम्ही टोप ठेवू शकता, म्हणजे पीठ हे छान भिजलं जाईल. तर रात्रभर म्हणजे बघा संध्याकाळी मी मिक्सरला लावलं झोपण्या अगोदर आणि सकाळी पीठ बघत आहे. तर बघू शकता रिझल्ट तुमच्या पुढे आहे, किती छान पीठ आपलं भिजलेलं आहे, अगदी भुसभुशीत झालंय, फुलून वरती आलेलं आहे. आता आपल्याला छान हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे जे फेसाळलेलं आहे ना ते छान असं एकजीव होतं. तर इथं फेटून सुद्धा घेतलंय. आता आपल्याला जेवढं इडलीला लागणार आहे ना पीठ तेवढं आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथं मी एक बाऊल घेतला आणि त्याच्यामध्ये पीठ काढत आहे. तुम्ही नेहमीच डाळ तांदळाची इडली खाऊन कंटाळला असाल किंवा नको झाला असेल तर तुम्ही एकदाही ज्वारीची इडली करून बघा. पचायला हलकी आहे, त्याचबरोबर करायला सुद्धा सोपी आहे, तुमचं वजनसुद्धा कमी होण्यास मदत करणार. त्याच्यामुळे ही ज्वारीची एकदा इडली करूनच बघा. आता काय करायचं आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी घातलं म्हणजे छान असं हे मिक्स होईल. ह्याच्यामध्ये आपल्याला इनो सोडा घालायचा नाही. आपण पीठ छान असं वेळ देऊन भिजवलेलं आहे, त्याच्यामुळे ही इडली फुलणार ह्याच्यात काही शंकाच नाही. त्याच्यामुळे सोडा किंवा इनो घालायची गरज नाही. आता इडलीच्या ज्या प्लेटा असतात त्यांना आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली इडली सहज ह्याच्यातनं निघली जाईल. तर इथं मी ब्रशने अशा प्रकारे तेल लावत आहे, तुम्ही हाताने लावून घेतला तरीसुद्धा चालेल. मग काय एक पळी घ्यायची आणि इडली प्लेटांमध्ये अशा प्रकारे इडलीचं बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर थोडं थोडंच घालायचं, जरा जागा ठेवणार आहोत आपण, म्हणजे ही इडली छान अशी फुलली जाते. तुम्ही हे इडलीचं पीठ बघितला का पहिल्यांदा, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं ठेवायचं आपल्याला. छान स्मूथ इथं आपलं बॅटर झालं. आता सगळ्याच इडली प्लेटांमध्ये छान अशी इडली ही भरून घेतलेली आहे. आता आपल्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी आपली इडली होते. आता बाजूला इडली पात्रामध्ये पाणी उकळवायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक लिंबूची फोड टाकले म्हणजे आपलं भांडं जास्तीचं खराब होणार नाही. मग एक एक करून प्लेटा ठेवायच्यात. प्लेटा कशा ठेवायच्या बघा, जिथं आपल्याला होल दिसतात तिथं बरोबर त्याच्यावरती इडली आली पाहिजे, म्हणजे त्यातनं वाफ निघून जाते. आपली होणारी इडली ही ओलसर, चिकट किंवा चिवट होत नाही. बघू शकता इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे.
आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि एक 12 मिनटं ही इडली शिजवून घेणार आहोत. तुम्ही 10 मिनिटांनंतर सुद्धा चेक करू शकता. तुम्हाला इडलीसाठी कमी किंवा अधिक वेळ लागू शकतो. आपण इथे खोबऱ्याची चटणी करून घेऊयात. तर त्यासाठी बघा एक छोटी वाटकी इतकं सुकं खोबरं घेतलेलं आहे, पातळ चिरलेलं, एक छोटी वाटकी फुटाणे डाळ आणि एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि छान मिक्सरला वाटून घेतलं. आता भरड असं वाटलंय, मग ह्याच्यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरला छान असं वाटून घेतलं. तर बघा इथे आपली झटपट पटकन होणारी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये 1 चमच दही किंवा चिंच किंवा अर्धा लिंबू पिळात तरीसुद्धा चालेल. तर मी तरी सिम्पलमध्येच अशी चटणी करते जेणेकरून ती खायला खूप छान लागते. तर मिक्सरच्या भांड्याला बरंच असं आपली चटणी लागली जाते. मग मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून आपल्याला ते भांडं खंगाळून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता आपण चटणीला तडका देणार आहोत. त्याच्यासाठी एक पळी तेल इतकं कडकडीत गरम करून घेतलं. मग याच्यामध्ये पाव चमच मोहरी, पाव चमच जिरे आणि कढीपत्त्याची पानं घालून छान अशी आपली फोडणी फुलली की मग चटणीवरती घालून घेणार आहोत आणि चटणी मिक्स करून घेऊयात. बघा ही तर झटपटवाली आपली खोबऱ्याची चविष्ट अशी चटणी तयार झालेली आहे. आता बरोबर 10 मिनिटं झालेले आहेत. मग 10 मिनिटांनंतर आपण इडली चेक करणार आहोत. गॅस मात्र आपला फास्टच आहे. फास्ट गॅसवरती आपण 10 मिनिटांनी चेक करत आहोत. तर बघा हाताला थोडंसं बॅटर लागतंय, म्हणजेच की आपली इडली अजून शिजलेली नाही. आपण झाकण लावून आणखीन 2 मिनिटं ह्या इडलीला देणार आहोत, म्हणजे आपली छान अशी इडली शिजली जाईल. म्हणजे एकूण 12 मिनिटांनंतर आपल्याला इडली चेक करायची आहे. टूथपेस्ट घालून बघितली तर दोन्ही इडलीमधली आपली टूथपेस्ट ही क्लीन आले, म्हणजे आपली इडली शिजले असं समजावं. आता गॅस बंद करूया आणि इडली प्लेटा ह्या आपल्या खाली काढून घेऊया. तर बघा आपण ह्याच्यामध्ये इनो सोडा काहीच घातलेला नव्हता, तरीसुद्धा आपल्या इडल्या किती टम्म अशा फुगलेल्या आहेत. इडली प्लेटा खाली काढल्यानंतर आपल्याला पूर्णपणे ह्या थंड करून घ्यायच्या आहेत, मगच आपल्याला ह्याच्यातल्या इडली सेपरेट करायची आहे. बघू शकता एकदम मऊसूत जाळीदार अशी आपली इडली झालेली आहे. बघा इथे एकदम छान चवीला सुद्धा खूप भारी लागते, पचायला हलकी सुद्धा आहे. आता एक एक करून आपण ह्याच्यातल्या इडली काढणार आहोत, पण थंड झाल्यानंतरच काढायच्या आहेत. तुम्ही जर गरम असताना ह्याच्यातल्या इडल्या काढायला गेलात तर त्या निघणार नाहीत, आपल्या इडल्या प्लेटांनाच इडली आपली चिटकली जाईल. तर सगळ्या इथं इडल्या अशा छान अशा काढलेल्या आहेत. तर बघू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे, एकदम मस्त अशी आपली इथं इडली झालेली आहे. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा बरं का. इडली म्हणायला गेलात तर खोबऱ्याची चटणी आलीच नव्ह का. इडली खोबऱ्याच्या चटणीशिवाय अधुरी आहे म्हणायला हरकत नाही बरं का. छान अशी आपली इथं चटणी तयार आहे, खायला सुद्धा खूप भारी लागते. आता इडली तुम्ही वरून तरी बघितला, पण आतून तुम्हाला जवळून मोडून दाखवते. तर इडलीला पाठीमागनं जाळी बघितला का आणि आतून सुद्धा बघा एकदम मस्त भुसभुशीत आतून जाळीदार अशी आपली इडली झालेली आहे. बघा रिझल्ट तुमच्या समोर आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी ही पचायला हलकी अशी इडली आहे. जर तुम्ही वजन कमी करण्याचा विचार करताय तर नक्की ही इडली करून बघा.
मग तुम्हाला थंडीच्या दिवसात पीठ कसं भिजवायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. भरपूर अशा टिप्स सांगितल्या, त्या फॉलो करून तुम्ही सुद्धा इडली करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हो, पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजे पुढील येणारे माझे छान असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर लाईक करा. सकाळ सकाळच्या वेळेस कोणाला आवडणार नाही ही ज्वारीची इडली, तुम्ही सुद्धा करून बघा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.